राष्ट्रीय समाज पक्षाने विधानसभेसाठी एकशे चार जागांची तयारी केली आहे. महादेव जानकर. अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना पीक विमा हा कमी प्रमाणात आलेला आहे, तर यासाठी काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं होतं. आज अकोला राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर अकोला जिल्हा दौऱ्यावर होते. आमच्या वेळेस मी पीक विमा वाढवून दिला होता, एवढं शेतकऱ्यांना कमी विमा जात असेल तर त्या कंपन्यांवर कारवाई करण्यात येईल, असं महादेव जानकर यावेळी म्हणाले. येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने एकशे चार जागांची तयारी केली आहे, मात्र युती केल्याने जेवढ्या जागा मिळणार नाहीत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी दिली आहे.
आता आम्ही काय करतोय, सर्वच जागा आमच्या जिथे जिथे ताकद आहे ती पहिल्या सुटला महाराष्ट्रामध्ये रान उठवायचं काम चाललंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेची तयारी करायची, पण त्यातून आपली जिथं कुवत आहे, आपली कुवत आहे त्याच जागा आपल्याला त्यांना मागावं लागतील. त्या दृष्टीनं विचार विचार होईल.
तरी आपण किती मागणी करणार?
आमच्या पक्षाच्या अध्यक्षानं एकशे चार जागेची तयारी केलेली आहे, चाललेलं आहे. त्यातून महायुतीमध्ये काही एवढं आपल्याला मिळत नसतं. एक ज्यावेळेस युती करतो आपण तेव्हा राजकारणात सारंच मनासारखं होत नाही, काही ठिकाणी मुरड घालू लागते. त्यावेळेस पुढं मागं जाऊन महाराष्ट्राच्या अध्यक्षाला मी विनंती करेन की बाबा आपल्याला एवढा स्पेस आहे, आपण तेवढ्या जागा घ्या. तुम्हाला मी एक सांगतो, आमच्या काळात ज्या ह्याच्या कंपनी होत्या का नाही एल I सीच्या, तिच्यावर केसेस झाल्या आणि जिथं शंभर रुपये पाहिजे होते तिथे एकशे सात टक्के मिळाले.
आता तसं होईल का?
डेफिनेटली होणार. जी जर कंपनी देत नसेल ना त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेऊ, आम्हाला तसं प्रूफ द्या. आणि बरेचशाच अधिक आम्ही कंपन्यावर ऍक्शन देखील घेतली.
का बाळापूर तालुक्यात सत्तर रुपये ऐंशी रुपये आहे.
तसं असेल तर त्या आम्ही संबंधितला उद्यापर्यंत तुम्हाला रिझल्ट दिसेल, त्या कंपनीला आम्ही ब्लॅकलिस्ट वर टाकू आणि ते करण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Akola.